So hey guys, welcome to my YouTube channel. कशात सर्व मस्त मजेत ना? तर ब्लॉग आपण घरातून शूट नाही करत आहे because थोडा प्रॉब्लेम झालेला. काय एक सीन झालेला मोठा की आम्ही सगळे निघून खाली आलो आणि असा पॉईंट झाला की आमच्या फोर व्हीलरच्या म्हणजे आमच्या छोट्या गाडीची बॅटरी उतरली होती. त्यामुळे मग ते थोडंसं मॅनेज करेपर्यंत आमचा अर्धा तास झाला तिथे बेस्ट. त्यानंतर आमच्या रोशनी मॅडम बाबूला घेऊन येईपर्यंत टाइम झाला. ही आमची छोटी दुर्वा एकदम अडगळीत झोपले, कारण आमच्या
मी धूप वाजताना दिसते ते छान.
नाही दिसत देवांशची गाडी वगैरे जे ते त्याचं थोडं सामान आहे ते आम्ही ते असं गाडीमध्ये मॅनेज केलं. त्यामुळे मागे थोडा पसारा पसारा झाला. पसारा इग्नोर करा, त्याच्याशी काय संबंध नाही आहे. <laughs> सो बघू आपला ब्लॉग कसा होणार आहे. आपल्यासोबत कौस्तुभ नाही आहे, तो गेला त्याच्या आजी आजोबांसोबत. जवळजवळ काल त्याला आठ दिवस झालेत आणि आम्हाला खूप त्याची आठवण येते. आम्ही जाणार होतो, म्हणजे उद्याच निघणार होतो गावाला जायला. सॅटर्डे आहे उद्या, पण उद्या लग्न असल्यामुळे गावामध्ये एक, तर आम्ही विचार केला की आम्ही हा आणि घरी बसून मला खूप आठवण येत होती, खास म्हणजे माझ्या बाळाची, सासूची <laughs> खूप आठवण येत होती.
आम्ही घरी बसून बसून खूप रडत होतो.
मम्मींना मी बाबा खूप मिस केलं आठ दिवसामध्ये, खरंच सांगते. कारण घरामध्ये मोठा माणूस असणं खूप गरजेचं आहे आणि ते असल्यावर मला खूप सपोर्ट आहे. त्यामुळे मम्मींना तर मी खूप मिस केले, म्हणून सगळ्यांची आठवण येत होती. तर मग आमचं नवरा बायकोंचं आणि रोशनीचं असं डिसाईड झालं की आम्ही शुक्रवारीच निघूया. तर निघे निघेपर्यंत आम्हाला किती वाजता बाय दहा वाजता निघालो ना आपण?
हो.
दहा वाजता फायनली आम्ही निघालोय. त्यामुळे आम्ही घरातून शूट केलेलं नाही. ऑन the way blog कुठे स्किप करू नका. जे कोणी चॅनलवर नवीन आलं असेल तर त्याने पटकन जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून आपले छान छान शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग पाहायला मिळतील. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला, आमच्या अटल सेतूचा हायवे जो नवीन झालेला आहे, खूप हवा आहे बाहेर. मी काच ऑन करून तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. बाहेर भरपूर हवा आहे, गाडी स्पीडवर ते पडेल मोबाईल, म्हणून मी आतूनच शूट करते. हे खूप छान झालंय की पंधरा मिनिटात आपण, पंधरा ना हो की वीस मिनिटात, वीस मिनिटात पनवेल मध्ये पोहोचू. भले अडीचशे रुपये अडीचशे रुपये टोल आहे ना, अडीचशे रुपये टोल भरायला लागतो, पण लहान मुलं वगैरे असल्या असल्याने आपण पटकन पोहोचू शकतो, जास्त मगजमारी ना होत. आणि ट्राफिक वगैरे काय नाही इकडे.
Two hours later.
गुंडी गुंडी माझी गुंडी.
काय करतो चना?
जेवायला थांबलो आम्ही, जेवायला थांबलो. ओ ओ माझी सोनू जेवायला थांबली.
मम्माला आवाज दे.
कौस्तुभ, हा बेटा काय करतो? मम्मा येते आता बाबूला भेटायला. मम्मा बाबूला भेटायला येते. हा भूस आणू? हा भूस आणणार हा बाबू. दादाला भूस पाहिजे, दादाला भूस पाहिजे. सो फ्रेंड्स, आम्ही आमचा जो फेमस आहे साई लपेटा, जो पेनमध्ये हॉटेल आहे, तिथे थांबलोय बाबूला घेऊन जेवायला. बघा मागे खूप ग्रीन ग्रीन लाईट्स येते, दिसते का तुम्हाला? आमचा देऊ आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे मला व्यवस्थित शूट नाही करता येते. पण जो फेमस आहे साई लपेटा हॉटेल, सो तिथे जेवायला नियोजन केलं आम्ही.
कधी जेवण बनवणार? जेवणार?
खूप छान आहे, टेस्ट आहे जेवणाला आणि क्राऊड आहे, पण छान पद्धतीचं जेवण मिळतं. नॉनव्हेज एक नंबर, चाटून पिचून खाऊ शकता. ए आणि बघ माझी केस पकडले यार रोशनी. ही दुर्वा बघा झोपून उठले, किती झोपते. माझी केस बघ तुझ्या लेकाने पहिली सोड. <laughs> आ मम्मा, ओ माझी केस केस केस
हो, दुर्वा आहे. ते रविवारी येणार आहेत.
मागे टाका. हे डबल काम झालं आणि चावीमध्ये केस अडकवले अजून.
ते सांग.
चला चला, मम्मा काय करते? ओ लॉक करा गाडी. गाडी लॉक केली का? ओ गाडी लॉक केली. चला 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 चला. हे बघा बोर्ड दिसतंय साई फेमस लपेटा, ज्याचं एंट्री गेट आहे इथून. अरे वा वा, कन्फ्यूज होऊ नका. हे साई कृपा स्नॅक्स आहे आणि हा साई कृपा लपेटा, सॉरी सॉरी साई कृपा फेमस लपेटा आणि साई कृपा स्नॅक्स. हे जे हॉटेलचं एंट्रन्स. एक मिनिट रोशनी, काय लिहिलंय? एकवीस वर्षाखालील व्यक्तीस मद्य सेवन. हो, एक खेकडा एक नंबर फेमस माझा. ए बघ लहान मुलांसाठी कौस्तुभला इथे आणलेलं बघ गेल्या टायमाला. देवांशला बसवते का आपण? बबडीला बसू इथं. बाबांचं दर्शन.
हम्म, तुम्हाला दाखवते लहान मुलांना खेळायला इथे भारी आहे. हे बघा, पहिले इथे आल्यावर छान असं बाबांचं दर्शन होतं. लहान मुलांना खेळायला असं झोपाळा आहे, घसरगुंडी, झुला पण आहे. छान आहे असं मुलांचा टाइमपास पण होईल. आणि ते आजूबाजूला स्टॉल वगैरे आहेत छान. चला, खूप भूक लागली, पटापट आधी जेवणाला ऑर्डर करूया.
Here we go. I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight.
मामा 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 मामा, देवांचा मामा. आहा आहा, पादे पादे देवांश, देव पादे मामाला, पादे पादे. म्वा, आले पल्ल्या, लगेच पाय सटकला. चला जेवणाला ऑर्डर, जेवणाची ऑर्डर येते, भरपूर भूक लागले. जेवणाचा मेनू आल्यावर नक्की दाखवते काय आहे जेवणाचा मेनू. द्या ना माझं पण ताट क्लीन करून. प्रेमच नाही नवऱ्याचं राव. आपलं ताट आपण टिश्यू पेपरने पुसायचं आणि देवांश देवांचं ताट पुसतोय. देव पुस, हा पुस बोलली तर घ्यायलाच चाललंय. ऑर्डर करून अर्धा तास झाला असेल, पंधरा वीस मिनिटं तर नक्की झाले असतील. फक्त बघा ताटामध्ये लिंबू कांदा. कधी येणार ऑर्डर आमची? बीसी ऑमलेट आले बाय. पहिला गेला इथं ताटात कचकन. किती हाऊस त्या ऑमलेटची बाई. हा हा, वेळानंतर बाई आलेला आहे. रोटी, राईस, माझी फेवरेट तांदळाची भाकरी आणि आपलं चिकन. चिकन आलेले. सो आम्ही जेवून वगैरे निघालेलो आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे पावणे एक. आम्हाला वाटते वाटतंय घरी जाईपर्यंत तीन अडीच तीन तर नक्की होणार. तर ब्लॉग मॉर्निंगला चालू करू, मॉर्निंगला बघू आपण, एंड करू. कौस्तुभ आपला आता झोपला असेल.
Two hours later.
So good morning.
Good morning.
सो आम्ही आत्ता ब्लॉग चालू करतोय. रात्री आम्ही झोपलो आहे ना, आणि आमच्या kaustubh भेटलेला आम्हाला है ना. कोण आली? मम्मा आली ना बाबूची? बाबूची मम्मा आलेली आहे ना.
देवान
देवांश बघा आमच्या देऊ काय करतो.
बघा बघा बघा.
नाही नाही दिसत नाहीये. सो मॉर्निंग झालेली आहे. ब्लॉग काही शूट केला नाही मॉर्निंगचा उठल्यापासून, कारण गावामध्ये लाईटच नाहीये. आता तात्पुरती लाईट आली त्यामुळे आम्ही ब्लॉग स्टार्ट केलेला आहे है ना.
हा.
kaustubhची बोटं बघा. तर असा होता प्रवास मुंबई टू टू गावचा. तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. खूप गरम होते त्यामुळे मी ब्लॉग शूट करत नाही, कारण लाईट पण एवढी नाही आहे, मोबाईल चार्जिंग नाही आहे. तर भेटू, बाय.